पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत Pakistan युद्धाची परिस्थिती निर्माण झाली आहे. एकीकडे या हल्ल्याच्या निषेधार्थ भारताने मोठे निर्णय घेतले होते. त्यामध्ये प्रामुख्याने वाघा अटारी बॉर्डर बंद करण्यात आली होती, तर सिंधू जल कराराला स्थगिती देण्यात आली होती. याच निर्णयाने Pakistan पूर्णपणे हतबल झाला असून प्रतिकार करण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहे. त्यांनी सुद्धा अनेक निर्णय घेतले असून विशेष म्हणजे शिमला करार स्थगित करत Pakistan ने स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतलेला पाहायला मिळत आहे. पण नेमका काय आहे हा शिमला करार, यामुळे Pakistan चंच कसे नुकसान होणार समजून घेऊयात. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. भारताने घेतलेल्या कठोर भूमिकेनंतर Pakistan च्या पायाखालची जमीन कोसळली. याला प्रत्युत्तर असं गोंडस आणि गुटगुटीत नाव देत Pakistan चा राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक झाली, ज्यामध्ये असे म्हटले गेले की भारताला प्रतिसाद देण्यासाठी Pakistan आता मोठी कारवाई करणार आहे. हे जरी हास्यास्पद असलं तरी आंतरराष्ट्रीय स्तरावर स्वतःची प्रतिमा वाचवण्याच्या प्रयत्नात स्वतःचाच बुरखा Pakistan फाडत आहे. सर्वात धक्कादायक विधान म्हणजे Pakistan ने आता शिमला करार रद्द करण्यात येत असल्याचं म्हटलं आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत Pakistan युद्धानंतर दोन जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी शिमला येथे भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि Pakistan चे राष्ट्रपती जुल्फिकार अली भुट्टो यांच्यामध्ये हा करार झाला होता. दोन्ही देशांमधील शांतता प्रस्थापित करणे आणि संबंध सामान्य करणे हा या कराराचा उद्देश होता. या युद्धामुळे पूर्व Pakistan वेगळे झाले आणि बांगलादेश या स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती झाली, ज्यामध्ये भारताची प्रमुख भूमिका होती. भारत आणि Pakistan मधील सरकारांनी आपसातील संघर्ष आणि संघर्षजन्य संबंध संपवून परत सौहार्दपूर्ण आणि सलोख्याचे संबंध प्रस्थापित करावेत, तसेच उपखंडात दीर्घकालीन शांततेसाठी काम करण्याचा निर्धार केला आहे, जेणेकरून दोन्ही देश आपली ऊर्जा आणि साधने जनतेच्या कल्याणासाठी वापरू शकतील, असे सरकारी निवेदनात या कराराबद्दल नमूद आहे. संयुक्त राष्ट्राच्या तत्वांनुसार संबंध ठेवणे, कोणताही वाद द्विपक्षीय चर्चा किंवा परस्पर सहमतीने शांततेने सोडवणे, अंतिम तोडग्यापर्यंत स्थितीमध्ये कोणतेही एकतर्फी बदल न करणे, एकमेकांच्या सार्वभौमत्वाचा सीमांचे आदर, अंतर्गत बाबींमध्ये हस्तक्षेप न करणे, गेल्या पंचवीस वर्षात निर्माण झालेल्या वादग्रस्त मुद्द्यांचे शांततामय मार्गाने निराकरण आणि राष्ट्रीय एकात्मता, राजकीय स्वातंत्र्य आणि सार्वभौम समतेचा आदर, बल वापरणे किंवा धमकी देणे टाळणे. शिमला करार रद्द करण्याची Pakistan ची धमकी ही केवळ एक राजकीय खेळी आहे. भारताने आधीच स्पष्ट केले आहे की काश्मीर मुद्दा द्विपक्षीय आहे आणि शिमला करार हा त्याचा आधार आहे. हा करार रद्द करण्याची धमकी देऊन Pakistan केवळ त्याची आंतरराष्ट्रीय प्रतिमा खराब करणार नाही तर शांततापूर्ण तोडग्यावर विश्वास ठेवत नाही हे देखील सिद्ध करत आहे.
अर्थातच एल I C म्हणजेच लाईन ऑफ कंट्रोलच्या कोणत्याही मर्यादा पाळण्यासाठी भारत आता कटिबद्ध नाही. तसेच सीज फायरचे उल्लंघन करून केव्हाही Bharat L I C cross करू शकतो. पाकिस्तानच्या ताब्यात असणारा काश्मीरचा भाग आता भारत पुन्हा आपल्या ताब्यात घेऊ शकतो. त्यामुळे पाकिस्तानने घेतलेला हा निर्णय किती आततायीपणाचा आणि उथळ आहे हे यावरून लक्षात येतं. तुर्तास इथेच थांबून आपली रजा घेते. पाहत रहा इब्लिस.